जय शिवराय, जय भीम. आज लोकजनशक्ती पार्टी रामविलास नांदेड जिल्हा शिष्टमंडळ नुकतंच एम जी एम कॉलेजच्या संचालिका लाटकर मॅडम यांना भेटून आलं. माहितीच्या आधारावर आज आम्हाला या ठिकाणी असं कळालं की मागच्या अनेक वर्षापासून विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाचा म्हणजे सहा डिसेंबरचा अभिवादनाचा कार्यक्रम नेहमीच या कॉलेजमध्ये मोठ्या याच्या प्रमाणात घेण्यात येत होता. परंतु मागील वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसपासून हा कार्यक्रम घेणं बंद झाला आहे. यामुळे येथील कर्मचाऱ्यामध्ये उदासपणा आला आणि यासाठी या कॉलेजचे कर्मचारी एकनाथ दुधमल यांनी याविषयी विचारणा केली तर त्यांना उलटसुलट उत्तरे देऊन उत्तरं देण्यात आली. त्यामुळे त्यां त्यांना मानसिक त्रास झाला व त्यांची तब्येतसुद्धा बिघडली. आम्ही या ठिकाणी निवेदनात त्यांना असं सांगितलेलं आहे की मागच्या वर्षी जरी या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम झाला नसेल तरी कायद्यानुसार या ठिकाणी या वर्षीपासून नेहमीप्रमाणेच कार्यक्रम घेण्यात यावा असं विनंती आम्ही केली. आणि जर याविषयी त्यांनी जर विचार केला नसेल, या सहा दिवसाचा आम्ही त्यांना अल्टिमेटम मागितलेला आहे की सहा दिवसामध्ये आम्हाला याचं प्रत्युत्तर मिळालं पाहिजे. आम्ही लाटकर मॅडम यांशी चर्चाही केली. त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की आजपर्यंत आम्ही कोणत्याही महापुरुषाची पुण्यतिथी साजरी केली नाही आणि जर साजरी केली असेल तर त्यांचा आम्हाला पुरावा द्या, आम्ही ती करू. आम्ही त्याप्रमाणे त्यांनी त्यांना तसा पुरावा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आम्हाला असं लोकजनशक्ती पार्टीला अशी अपेक्षा आहे की यावर्षी सहा डिसेंबरला नक्कीच या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम होणार आणि जर तसं नाही झालं तर या कॉलेजमध्ये जे आदरणीय कमल किशोर साहेब यांचं M G M college engineering college हे आहे आणि एवढ्या मोठ्या माणसाचं नाव या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी जातीय द्वेष निर्माण होणार नाहीत अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय शिवराय, जय भीम.